CHANDUR BAJAR शहरातील यंगस्टार चौकात महादेव मंदिर परिसरात यंगस्टार गणेश उत्सव मंडळाचे 44वे वर्ष आहे. यावर्षी मंडळाने 6 फूट उंच गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात रोज सकाळी व सायंकाळी बाप्पाची पूजा करून नियमित आरती केली जाते. मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य हे 10 दिवस गणेश उत्सव साजरा करतात. तसेच मंडळात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. 14 सप्टेंबरला सायंकाळी 7 वाजता हरिभक्तपरायण सतीश महाराज अंबुलकर यांच्या वाणीतून गणपती अथर्वशीर्षच्या पारायणाचे पठण करण्यात आले. यंगस्टार गणेश उत्सव मंडळ, यंगस्टार चौक, चांदूर बाजार यांच्याकडून आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे हे 44वे वर्ष आहे. दिनांक 16 सप्टेंबर 2024ला सकाळी 12 वाजता मंडळाकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती मंडळाचे सर्व पदाधिकारी व सदस्य यांनी दिली. या मंडळात प्रथम बिहुरे, अथर्व पनके, मोहन जोशी, अजय उटाळे, राज उटाळे, अक्षय उटाळे, श्रीपाद पनके, भूषण जोशी, स्वप्नील बागडे, निखिल जयस्वाल, प्रतीक अविनाशे, राहुल सोनकर, आशिष पिवरे, सागर सवळे, संजय उटाळे, बाबू उटाळे, मदन तिरमारे, ऋषिकेश पनके, शेखर जोशी, सोनू हेमदानी, राम बिवरे, पवन जोशी, विजय कुरेकर, अनुज उटाळे आदींचा सहभाग आहे. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.